पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखालील एनडीए सरकार आज आपलं बजेट सादर करणार आहे. केंद्रीय अर्थमंत्री nirmala sitharaman आज अर्थसंकल्प सादर करतील. महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुका अगदी काहीच महिन्यांमध्ये होऊ घातलेल्या आहेत आणि त्यामुळे या बजेटमध्ये महाराष्ट्रासाठी काय मिळणार याची उत्सुकता सर्वांनाच लागलेली आहे. दुसरीकडे या बजेटमधून सर्वसामान्य तसंच मध्यम वर्गाला सुद्धा मोठ्या अपेक्षा आहेत. गरीब तसंच शेतकऱ्यांसाठी कोणत्या घोषणा होणार, गृहिणींना या बजेटमधून नेमकं काय मिळणार याकडे सर्वांचं लक्ष असेल. आणि त्यासोबतच करदात्यांना म्हणजेच नोकरदारांसाठी केंद्र सरकार नेमक्या कोणत्या मोठ्या घोषणा करणार याचीही नोकरदार मंडळींना मोठी उत्सुकता आहे. मध्यमवर्गीय लोक बहुतेक 5 लाख ते 15 लाख या उत्पन्न गटामध्ये येतात, त्यामुळे या टॅक्स स्लॅबमध्ये काही बदल होतात का हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे.
Zee 24 Taas.